मुख्यमंत्री समृद्धग्राम योजनेअंतर्गत तुमच्या प्रॉपर्टीच्या टॅक्समध्ये 50% सूट दिली असेल, तर ती सूट दिलेली पावती आपल्या Gramsoft संगणक प्रणालीमध्ये खतवायची कशी? त्यासाठी सर्वप्रथम सॉफ्टवेअर चालू कसं करायचं आणि कर पावतीला कसं जायचं हे सगळ्यांना माहिती आहे, तरी एकदा शॉर्टकटमध्ये सांगते. तुमच्या ग्रामनिधी विभागमध्ये नॉर्मल आपण कर पावती भरायला जातो ते म्हणजे व्यवहार मेनूमध्ये कर पावती. इथपर्यंतचे मेनू सगळ्यांना ऑलरेडी माहिती आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला जी कर पावती भरायची आहे त्याचा प्रॉपर्टी नंबर टाकायचा. उदाहरणार्थ मी इथे 27 नंबर टाकला. पूर्वी तुम्हाला इथे फक्त कर भरणा नावाचं एकच बटन दिसत होतं की ज्याच्यामध्ये आपण रेग्युलर आपले कर भरण्याची पावती भरतो. ज्या ज्या ग्रामपंचायतींनी योजना लागू केलेली आहे त्यांच्यासाठी योजना कर भरणा हे एक नवीन बटन इथे दिलेलं आहे. ओके, ज्यांच्या कोणाच्या सॉफ्टवेअरमध्ये हा मेनू दिसत नसेल किंवा त्यांना योजनेमध्ये पार्टिसिपेट व्हायचं आहे आणि हा कर भरणा करायचा आहे, तर त्यांनी प्लीज कंपनीच्या ग्रुपवर आपल्या ग्रामपंचायतचं नाव, तालुका, जिल्हा सांगा, त्यांचा हा मेनू चालू करून दिला जाईल. ओके, कर भरण्यासाठी ह्या बटनाला क्लिक करायचं आहे, योजना कर भरणा. इथे आल्यानंतर नेहमीप्रमाणे तुमची पावतीची दिनांक आणि पावती क्रमांक, मालमत्ता क्रमांक आणि मालमत्ता धारकाचं नाव मॅच होतंय की नाही हे चेक करून घ्यायचं. त्यानंतर खाली तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. इथे बघा, सूट टक्केवारीमध्ये दिलेली आहे 50% सूट. त्याच्यासमोर दोन ऑप्शन आहे, मागील बाकी आणि चालू बाकी. काही ग्रामपंचायतींनी फक्त मागील थकबाकीवर 50% सूट दिलेली आहे. काही ग्रामपंचायतींनी चालू टॅक्सवर सुद्धा 50% सूट दिलेली आहे. त्यामुळे इथे कोणते ऑप्शन्स निवडायचे आणि कोणते नाही निवडायचे हे तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीने जे काही लागू केलंय त्यानुसार निवडणार. आता इथे माझ्याकडे मागील बाकीवरील 50% बाय डिफॉल्ट सिलेक्ट केलेलं आहे. ज्यांच्याकडे चालूवर टॅक्स पण 50% सूट असेल तर त्यांनी ह्याला क्लिक करा, जर नसेल तर ह्याला क्लिक करू नका. इथे सुरुवातीला तुम्हाला आपल्या नेहमीप्रमाणे जी मागणी आहे म्हणजे मागील घरपट्टी, वीज कर, आरोग्य कर, पाणीपट्टी, चालू घरपट्टी, वीज कर, आरोग्य कर, पाणीपट्टी आणि इथे तुमची एकूण मागणी तुम्हाला दिसते आहे. ओके, इथे चौथ्या कॉलममध्ये तुम्हाला मागील बाकीच्या 50% कॅल्क्युलेशन करून दिलंय सॉफ्टवेअरने ऑलरेडी. ओके, आणि इथे पाचव्या कॉलममध्ये तुम्हाला चालू बाकी एकूण दिसतीये, पण ज्यांना ही सुद्धा अर्धी करायची त्यांनी इथे चालू बाकीला क्लिक केलं तर तुमचा हा टॅक्स ऑटोमॅटिक अर्धा होतोय. ओके, आणि जर तुम्ही इथली काढून टाकली तर हा टॅक्स तुमचा पूर्ण येतोय. सो ह्या दोन्ही कॉलमची बेरीज म्हणजे तुमची एकूण रक्कम.
एकूण रक्कममध्ये तुमचा जो काही टॅक्स दिसणार आहे तो टॅक्स तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्याचं खाली कॅल्क्युलेशन पण सविस्तर सांगितलेलं आहे की तुमची मूळ मागणी किती आहे, पैकी तुम्ही सूट किती रुपयाची दिलेली आहे आणि तुम्हाला एकूण भरणा किती करून घ्यायचा आहे. सूटचं इथे सविस्तर वर्णन पण शेवटच्या कॉलममध्ये केलेलं आहे. घरपट्टीमध्ये सूट किती, वीज कर, आरोग्य कर, पाणीपट्टीमध्ये सूट किती दिलेली आहे. म्हणजे इथे तुम्हाला कुठलेही आकडे हाताने भरायला लागणार नाहीये. फक्त या वरच्या दोन पर्यायापैकी तुम्हाला हवे असणारे पर्याय निवडायचे आणि सगळ्यात शेवटी दोन आपले पेमेंटचे जे ऑप्शन आहे, रोख आणि धनादेश. ज्यांच्याकडे कॅश भरणं असेल ते रोख सिलेक्ट करतील, ज्यांच्याकडे धनादेश भरणं असेल म्हणजे तुमच्याकडे जर का QR कोडच्या माध्यमातून ऑनलाईन पेमेंट आले असतील, कुणीतरी बँकेत तुमच्या ऑनलाईन पेमेंट केलेले असतील किंवा तुमच्याकडे चेक वगैरे आला असेल, तर ह्या तिन्ही पर्यायांसाठी तुम्ही धनादेश हा पर्याय वापरणार. त्यामध्ये जर का QR code किंवा ऑनलाईनच्या माध्यमातून जर पैसे आले असतील तर ज्या बँकेमध्ये पैसे जमा झालेत, आता माझ्याकडे सपोज जिल्हा मध्यवर्तीला झाले तर मी जिल्हा मध्यवर्तीला अमाऊंट टाकली, जेवढी मला ॲक्च्युली रक्कम घ्यायची आहे तेवढी. तर इथे फक्त रक्कम टाकायची. परंतु ज्यांना कोणाला चेक मिळालेला आहे त्यांनी पुढे क्लिक करून तुमच्या चेकचे डिटेल्स, तो चेक कोणत्या बँकेमध्ये भरला ह्याचे डिटेल्स सुद्धा भरायचे आहेत. म्हणजे तुमच्या बँकेचं पासबुक आणि सॉफ्टवेअरचं पासबुक मॅच होईल. ओके. यानंतर तुम्हाला साठवणीला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला एक कन्फर्मेशनचा मेसेज विचारलेला आहे की तुम्हाला ही पावती खरंच भरायची आहे का. जर तुमचं काही चुकलं असेल, तुम्हाला ही पावती भरायची नसेल तर तुम्ही नाहीला क्लिक करू शकता. सर्व माहिती जर तुम्ही व्यवस्थित भरली असेल तर होयला क्लिक करा. यानंतर जर तुम्हाला नमुना नंबर 10 कर पावती द्यायची असेल तिथं होय हा पर्याय निवडा. नक्कल प्रत हवी असेल तर होयला क्लिक करा, नको असेल तर नाहीला क्लिक करा. या पद्धतीने तुमची कर पावती तयार झालेली आहे. पावती क्रमांक, पावती दिनांक. इथे जर तुम्ही बघितलं तर तुमचा संपूर्ण टॅक्स वसूल झालेला दिसतोय. खाली सगळ्या शेवटच्या कॉलममध्ये करामधून सूट वजा केलेली आहे, कारण जोपर्यंत आपण 100% टॅक्स भरणा करून घेत नाही तोपर्यंत आपली पुढच्या वर्षाची थकबाकी झिरो होणार नाही. त्यामुळे आपण इथे पूर्ण टॅक्स भरणा करून त्याच्यातून जी काही सूट आहे ती सूट वजा केलेली आहे आणि राहिलेली रक्कम आपण वसूल केलेली आहे. म्हणजे हे शेवटच्या कॉलममध्ये आलेली रक्कम आणि तुम्ही तुमच्या ग्रामस्थांकडनं घेतलेली रक्कम सेम असली पाहिजे. सगळ्यात खाली आपण कुठल्या GRच्या माध्यमातून किती टक्के सूट देऊन किती रुपये सूट दिले आणि किती पैसे घेतले त्याचे पावती क्रमांक, पावती दिनांक असे सर्व डिटेल्स आपण ह्याच्यामध्ये भरलेले आहेत. सेम याच पद्धतीने ज्या ग्रामपंचायतींकडे पाणी पुरवठा विभाग वेगळा आहे त्या ग्रामपंचायती पाणी पुरवठा विभागमध्ये जाऊन आपली पाणी पुरवठ्याची सुद्धा 50% थकबाकीवरील सूट ही पावती भरू शकता. त्यासाठी आपल्या पाणी पुरवठा विभागमध्ये जायचं.
इथे पाणी पुरवठामध्ये कर पावती नावाचा पर्याय दिलेला आहे. तुम्हाला हवं असणारं कनेक्शन तुम्ही इथे निवडू शकता. नंबर टाका. 10 नंबरचं कनेक्शन मिळालं. सेम दोन पर्याय, रेग्युलर भरणा करायचं असेल तर रेग्युलर कर भरणा नावाचं बटन आलेलं आहे. जर तुम्हाला योजनेच्या अंतर्गत कर भरणा करायचं असेल तर योजना कर भरणा या बटनाला क्लिक करायचं. तुमचा पावती दिनांक, पावती क्रमांक जो काही असेल तो टाकून घ्यायचा. नाव बरोबर आहे का हे चेक करायचं. त्यानंतर ग्रामनिधीमध्ये जसं सांगितलं तसं मागील आणि चालू कोणकोणत्या टॅक्सवर सूट द्यायची त्या पद्धतीने ते सिलेक्ट करायचं. ओके, इथे तुम्हाला 50%चं कॅल्क्युलेशन करून दाखवलेलं आहे. तुमची एकूण देय रक्कम आहे 450 रुपये. सो तुम्हाला इथे व्यवहार निवडायचा आहे कॅश का धनादेश. जर रोख निवडा, ज्याच्याकडे कॅश असेल त्यांनी कॅश निवडा, ज्याच्याकडे ऑनलाईन असेल त्यांनी धनादेश निवडा. साठवणे बटनाला क्लिक करा. सेम पावती हवी असेल तर होय म्हणा. तुमची पाणी पुरवठ्याची कर पावती तयार झाली. 150 रुपये सूट देऊन तुम्ही 450 रुपये या कनेक्शनचे घेतलेले आहेत. ओके, या पद्धतीने तुम्हाला ग्रामनिधी आणि पाणी पुरवठा दोन्हीही विभागांमध्ये, म्हणजे ज्यांचा ग्रामनिधी पाणी पुरवठा एकत्र आहे त्यांचे एकाच पावतीमध्ये वसुली होईल. ज्यांचा विभाग वेगवेगळा आहे त्यांनी पाणी पुरवठ्यामध्ये वेगळी पावती भरायची आहे आणि ग्रामनिधीमध्ये वेगळी पावती भरायची आहे. सो या पद्धतीने 50% सूट देऊन तुम्ही त्या टॅक्सची नोंद आपल्या सॉफ्टवेअरमध्ये करू शकता. बाकी सर्व रिपोर्टला ही पावती ऑटोमॅटिक खतवली जाईल. ना वेबसाईट बनवायची असेल, जर आत्ता तुम्ही वेबसाईट बनवली नसेल आणि जर तुम्हाला नवीन वेबसाईट बनवून हवी असेल तर तुम्ही तसं आपल्या ग्रुपवर मेन्शन करू शकता. तुम्हाला आपल्या कंपनीकडनं वेबसाईटची सुद्धा सुविधा दिलेली आहे. सो त्याची सविस्तर माहिती दिली जाईल. ज्या ग्रामपंचायतींना SMS किंवा मोबाईल ॲप्लिकेशन्सच्या सुविधा आपल्या सॉफ्टवेअरमध्ये चालू करायच्या आहेत त्यांनीही आपल्या ग्रुपवर कॉन्टॅक्ट करा. त्याचे जे काही डिटेल्स असतील ते डिटेल्स तुम्हाला कळवले जातील. आपण आपल्या सॉफ्टवेअर्सच्या माध्यमातून वन टाइम थकबाकीचे SMS किंवा कर पावती वसुलीचे SMS पाठवू शकतो. ग्राहकांसाठी आपण एक मोबाईल ॲप्लिकेशन डेव्हलप केलेलं आहे, जेणेकरून तुमच्या ग्राहकांना सर्व माहिती स्वतःच्या मोबाईलमध्येच मिळेल. सो ज्या ग्रामपंचायतींना आपल्या ग्रामपंचायतीला हे इम्प्लिमेंट करायची इच्छा आहे त्यांनी कंपनीशी तसं संपर्क करा.